रामदास कदम यांनी केलेल्या आरोपाला ठाकरे गटाच्या अनिल परब यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले बाळासाहेबांच्या मृत्यूबाबत रामदास कदमांचा इशारा त्यांनी दिलाय तर कदमांच्या मागणीनुसार दोघांची टेस्ट करायचं असं आव्हानही त्यांनी दिलंय दोन दिवस शिवसेना प्रमुखांचा बॉडीचा छळ उद्धवजींनी केला ते पुन्हा मी आता जबाबदारीने बोलतोय खूप जबाबदारीने बोलतोय होऊन जाऊ दे एकदा उद्धवजींचे आणि माझी नाकोटीस होऊन <गणारे> जाऊ देत दूध का <दुणाव देथ>। दूध पाणी का पाणी होऊन जाऊ देत आणि रामदास कदम आज जे सांगतायत की ही नार्कोटेक्स करा माझी नार्कोटेक्स करा आमचं म्हणणं असं आहे की ही नार्कोटेक्स झालीच पाहिजे या नार्कोटेक्समधनं सत्य काय ते बाहेर आलंच पाहिजे जो रामदास कदम यांनी खोटे आरोप केलेले आहेत याच्यावरती मी स्वतः रामदास कदम यांच्यावरती अब्रू नुकसानीचा दावा दाखल करत आहे आणि ह्या अब्रू नुकसानीच्या दाव्यामधला जी रक्कम येईल ती रक्कम दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना पाठवायची असा निर्णय मी घेतलेला आहे